राजकीय सामाजिक क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जे दिसतय तेच दाखवतो टी व्ही नाईन प्लस मिरज तहसील कार्यालयात सांगली जिल्हा पारदर्शक भूसंपादन सुसंवाद शिबिराचा जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शुभारंभ महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडील शंभर दिवस गतिमान प्रशासन अभियंताअंतर्गत उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक एक व तहसीलदार मिरज यांचे संयुक्त विद्यमाने सांगली जिल्हा पारदर्शक भूसंपादन सुसंवाद शिबिराचे शुक्रवारी तहसील कार्यालय मिरज येथे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते उद्घाटन करून शुभारंभ करण्यात आला यावेळी अजय पवार भूसंपादन अधिकारी क्रमांक एक तथा निवासी उपजिल्हाधिकारी मिरज यांनी सदर कार्यक्रमाची रूपरेषा उपस्थितांना समजावून सांगितले तसेच तालुक्यातील सन दोन हजार पंधरापासून म्हैशार प्रकल्प कॅनॉलसाठी भूसंपादन केलेल्या जमिनीचा मोबदला रक्कम अद्याप न घेतलेल्या येथील एक्क्याऐंशी खातेदार तसेच सांबरवाडी येथील अठ्ठावन्न खातेदार यांना नोटिसं देऊन भूसंपादन सुसंवाद शिबिरात बोलवण्यात आले होते यामध्ये जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सन दोन हजार पंधरापासून भूसंपादित जमिनीची मोबदला रक्कम संबंधित खातेदारांनी न स्वीकारण्याचे कारण त्यावर सर्व रक्कम सदर रक्कम सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करून कशाप्रकारे संबंधित खातेदारांना देता येईल याबाबत मार्गदर्शन केले तसेच सन दोन हजार पंधरापासून पासून रक्कम सु न स्वीकारल्याने खातेदारांचे झालेले आर्थिक नुकसान इत्यादीबाबत सविस्तर चर्चा करून उदाहरण दाखल खातेदारांना पटवून दिले त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यातील सुसंवाद शिबिरामार्फत राष्ट्रीय जास्त खातेदारांनी शासनाकडील प्रलंबित भूसंपादांची मोफत रक्कम स्वीकारण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले या कार्यक्रमात जिल्हा न्यायालय सांगली येथील जिल्हा सरकारी अभियंता भोकरे हे उपस्थित होते त्यांनी या शिबिराबाबत कायदेशीर मार्गदर्शन केले या कार्यक्रमास मिरज तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष अॅडव्होकेट खोतसोब आणि त्यांचे सहकारी स्नेहल कनिचे भूसंपादन अधिकारी सविता लष्करे प्रांताधिकारी उत्तम दिघे लीड बँक मॅनेजर तसेच संबंधित गावचे मंडळ अधिकारी ग्राम महसूल अधिकारी संबंधित खातेदार पत्रकार हे मोठ्या संख्येने उपस्थित होते सदर कार्यक्रमाचे आभार मिरजेच्या तहसीलदार मिरज डॉ अपर्णा मोरे धुमाळ यांनी मानले